हाय फ्रेंड्स, नमस्कार. Shruti fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी बाही डिझाईन दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे बघा, मी बाही जी आहे अस्तरची त्याच्यावर 1-1.5 इंच कट करून घेतलेला आहे मधामधी सेंटरला, आणि जी बाही आहे ना त्याच्यावर पूर्ण शिवून घ्यायचं आहे. बाही व्यवस्थित शिवून त्याला पलटून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा, पूर्ण व्यवस्थित शिवून घेतली आहे. नंतर कट करून घ्यायची आहे. परत त्याला फोल्ड करून व्यवस्थितपणे टिप मारायची आहे. पूर्ण टिप मारून झाल्याच्या नंतर हे बघा, समोरच्या बाजूला आपण काहीच केलेलं नाही आहे सध्या. हे बघा, आता कपडा घेतलेला आहे, त्याच्या आपल्याला प्लेटी टाकायच्या आहेत. पूर्ण व्यवस्थित प्लेटी टाकून घ्यायच्या आहेत आणि खालच्या बाजूला एकावर एक प्लेट ठेवायची आहे. पूर्ण दोन्हीकडून पण तिकडली साईड इकडं टाकायची आहे आणि इकडली साईड तिकडं, म्हणजे दोन्ही साईड एकूण एकाकडं केलेला पाहिजे. आणि परत वरून जे आहे ना पिना टाकतो त्यावेळेस थोड्याशा अंतरमध्ये टाकायच्या, थोडं अर्धा पाव इंचाच्या अंतरानं टाकून द्यायच्या आहेत त्याच्यावर. हे बघा, खूप सुंदर असा पिनेचा भाग तयार झालेला आहे. आणि नंतर सेंटरमध्ये ठेवून व्यवस्थित त्याला टिप मारून घ्यायची आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता समोरचा जे भाग आहे ना आपण त्याला टिप नव्हती मारली ना, तर त्याला आता फोल्ड करून घ्यायचं आहे समोरच्या बाजूला. हे बघा, व्यवस्थित फोल्ड केल्याच्या नंतर पूर्ण टिप मारून घ्यायची आहे. पूर्ण टिप मारल्याच्या नंतर अस्तर जे एक्स्ट्रा आहे आपलं फॅब्रिक कपडा ते पूर्ण कट करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप सुंदर अशी बाही झालेली आहे. परत याच्यावर तुम्ही लेस पण लावू शकता. तर मी इथं ब्लाऊजनुसार लेस लावलेली आहे, ते मी तुमच्या हिशोबानं लावू शकता. हे बघा, किती सुंदर बाही डिझाईन झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.